अहमदनगर महाविद्यालय बीबीए विभागाच्या वतीने बुधवार दिनांक तेरा मार्च रोजी सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत अहमदनगर महाविद्यालयातील प्लेग्राउंडवर नेक्सजेन दोन हजार चोवीस प्रदर्शन भरवण्यात आल्याची माहिती महाविद्यालयाच्या वतीने देण्यात आली. हे प्रदर्शन बीबीएच्या विद्यार्थ्यांनी आयोजित केले आहे. या प्रदर्शनात भव्य खरेदी आणि विक्रीचा अनुभव घेता येणार आहे. या प्रदर्शनात विविध प्रकारचे पन्नास स्टॉल आहेत, ज्यामध्ये कपडे, मोबाईल, ॲसेसरीज, ज्वेलरी, पर्सेस, विविध एज्युकेशनल इन्स्टिट्यूट, ऑटोमोबाईल्स आणि फूड स्टॉल आहेत. तरी सर्व नगरकरांना बीबीए विद्यार्थ्यांकडून आणि महाविद्यालयाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. तरी सर्व नगरकरांना बीबीए विद्यार्थ्यांकडून आणि महाविद्यालयाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की तेरा मार्च रोजी होणाऱ्या प्रदर्शनात खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आणि कॉलेजचा एक दिवस परत जगा. या प्रदर्शनाचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर आर जे बार्नबस यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. मुख्य प्रायोजक विवो मोबाईल आहेत. तसेच विभाग प्रमुख डॉक्टर तुषिता अय्यर आणि प्राध्यापक वृंद विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत आहेत.
नमस्कार. अहमदनगर महाविद्यालयातील बी बी ए विभागातर्फे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे नेक्स्ट जेन, तेरा मार्च बुधवार. त्यामुळे सगळ्या नगरकरांनी ह्या प्रदर्शनाला भरभरून प्रतिसाद द्यावा ही विनंती आहे. या प्रदर्शनामध्ये पन्नास स्टॉल लागलेले आहेत. हे प्रदर्शन पूर्ण आमचे बी बी एचे विद्यार्थी अरेंज करतात. ह्याच्यामध्ये आपल्याला क्लोदिंग, ज्वेलरी, त्याच्यानंतर बरेच प्रकारचे इन्स्टिट्यूशन्स आहेत, नंतर ऑल ब्युटी प्रोडक्ट्स आहे आणि खूप वेगळ्या वेगळ्या प्र प- प्रकारचे पदार्थ तुम्हाला खायला मिळतील. इथे माहितीचा साठा मिळणार आहे. तसेच ह्यामधून विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमाव्यतिरिक्त कॉर्पोरेट स्किल्स, मार्केटिंग स्किल्स, नंतर फायनान्स कसं मॅनेज करतात, एच आर कसं मॅनेज करतात, ह्या सगळ्या गोष्टी शिकायला मिळणार आहेत आणि सगळ्या नगरकरांना इथे खूप आनंदी आणि खरेदीचं वातावरण असणार आहे. त्यामुळं निश्चितच सगळ्यांनी ह्याचा लाभ घ्यावा ही विनंती. या कार्यक्रमाचे उद्घाटन ब महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर जे बार्नबस यांच्या हस्ते सकाळी साडेनऊ वाजता होणार आहे. अहमदनगर महाविद्यालयाच्या प्लेग्राऊंडवर हे प्रदर्शन भर भरविण्यात येणार आहे. तरी मला असं वाटतं की सगळ्या नगरकरांनी ह्याला एकदा तरी अवश्य भेट द्यावी. तारीख लक्षात ठेवा, तेरा मार्च बुधवार. या प्रदर्शनाचे मेगा स्पॉन्सरर आहेत विवो एक्सक्लुझिव्ह स्टोअर्स.